धरण आमच्या उशाशी, कोरड आमच्या घशाशी. शेतकरी बांधव आज दिनांक 25 रोजी पेण येथे प्रांताधिकारी कार्यालयासमोर खारेपाट वाशी विभाग या शेतकरी बांधवांचं आंदोलन. पेटवणे धरणातील पाणी प्रश्न या आंदोलनाचा विषय आहे. पेटवण धरणातील पाणी हे सिडकोच्या माध्यमातून परस्पर मुंबईला देण्याचं चाललं आहे. याला विरोध करण्यासाठी सर्व वाशी खारेपाट विभागाला जोरदार विरोध करत आहे. हेटवण धरण हे शेतकऱ्यांच्या हितासाठी बांधलं होतं, परंतु त्या धरणातलं पाणी शेतकऱ्यांना न देता परस्परे सिडकोच्या माध्यमातून हे पाणी मुंबईला देण्यात येत आहे. मोठमोठे बोगदे खोदण्यात आलेले आहेत. ज्या शेतकऱ्यांच्या जमिनीतून हे जलबोगदे जाणार आहेत त्यांना सुद्धा याची कल्पना नाही ना कुठल्याही ग्रामपंचायत सरपंचाला याची कल्पना आहे. सिंचनाचे पाणी हे शेतकऱ्यांना मिळालं पाहिजे असं त्यांच्या सातबाऱ्यावर सुद्धा नोंद आहे. ते त्यांना मिळालं पाहिजे, परंतु शासन कुठंतरी या शेतकऱ्यांना फसवतोय आणि दाखवतोय की शेतकऱ्यांना पाणी मिळत आहे. या शेतकऱ्यांच्या हक्काचं आहे, ते शेतकऱ्यांना मिळालंच पाहिजे. यासाठी आज प्रांत अधिकारी कार्यालयासमोर सर्व शेतकरी बांधव तसेच सामाजिक संघटना यांचा शेतकऱ्यांना जोरदार पाठिंबा मिळत आहे.
धरण आपल्या उशाशी आणि कोरड आपल्या घशाशी, आज ही परिस्थिती झालेली आहे. खारेपाटाला जो पाणी मिळायचा होता तो सिडकोच्या माध्यमातून हा पाणी कुठेतरी मुंबईला पळवण्यात येत आहे. आज इथे आंदोलनाला बरेचसे शेतकरी बसलेले आहेत. आपल्यासमोर एक काका आहे. काका, काय नाव आपलं?
मी राजेंद्र जेमसे, वाशी.
नेमके काय मुद्दा आहे आणि हा पाण्याचा जो काय सिडकोचा जो पळवलं पाणी पळवलं जातं सिडकोच्या माध्यमातून मुंबईला, काय नेमकं आहे?
इथे स्थानिक लोकप्रतिनिधींचं खरं तर या सगळ्या गोष्टींवर लक्ष नाही, हा त्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. सिडकोसाठी साधारण 150 MLD पाणी सुरुवातीपासूनच घेतलं जात आहे. मध्यंतरी 2021मध्ये त्याच्यात वाढ करून 120 MLD म्हणजे 12 कोटी लिटर रोजप्रमाणे पाणी देण्याचं निश्चित करण्यात आलं आहे. त्याच्यासाठीचं हे जलबोगद्याचं काम या ठिकाणी सुरू आहे आणि त्या कामामध्ये एवढं सगळे नियम धाब्यावर बसून ते काम चाललेलं आहे. कसल्या प्रकारच्या परवानग्या नाहीत, काही नाहीत आणि त्यांचं लक्ष खरं ते आहे की अखंड धरणाचं पाणी चोरी कसं करायचं. मी थोडक्यात तुम्हाला माहिती देईन की जे जुनं जे 15 कोटी लिटर म्हणजे 150 MLD जे पाणी जाणार आहे, तर त्याच्यासाठीचा जो बोगदा आहे तो 6 फुटाचा, 6 फूट व्यासाचा आणि आत्ता जो खोदाई चालू आहे ते साधारण 3.2 मीटर म्हणजे 120 MLD पाणी नेण्यासाठी, 12 कोटी लिटर रोज पाणी नेण्यासाठी 3.2 मीटरचा बोगदा आणि 150 लिटर पाणी ऑलरेडी जात आहे, त्याच्यासाठी तो जो बोगदा आहे तो फक्त 2 मीटरचा आहे. म्हणजे याच्या मागचा उद्देश जो आहे ना, तो जरी कोणाला कळत नसेल तरी आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना तो समजतोय. यांना पूर्ण धरणच खाली करायचं आहे, हा त्याच्या मागचा सगळ्यात मोठा विषय जो सगळ्यांनी लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. याच्यावर फार टेक्निकली शेतकरी काम करू शकत नाही, अभ्यास करू शकत नाही. माझी विनंती राहील सगळ्या मीडियाला, आपल्या देशाच्या मीडियाला, सगळ्या प्रकारच्या जे लक्ष घालतायत, हे सगळं ही जी लोकशाही संपुष्टात येण्याचं सगळं जे चालू आहे काम, इथे आता खास करून सगळ्या जनतेने, जे काही लोक देशाचा विचार करतायत, चांगला विचार करतायत, त्यांनी लक्ष देण्याची गरज आहे. नाहीतर येत्या काळामध्ये आपली नेपाळसारखी परिस्थिती होईल, आपली श्रीलंकेसारखी परिस्थिती होईल. या लोकांना लोक घरातनं बाहेर काढून मारल्याशिवाय राहणार नाहीत, हे मी आता या माध्यमातून सुचवू इच्छित आहे. धन्यवाद.
काका, याच्यामध्ये लोकप्रतिनिधी का लक्ष देत नाही?
नाही, हा विषयच कसा आहे की असं थेट बोलू नये का आता आपल्याकडे पुरावे त्याच्या गोष्टीचे नसतात, पण प्रचंड करप्शन मात्र यामध्ये आहे. जी मेगा इंजिनिअरिंग कंपनी आहे तिने इलेक्ट्रिकल बॉन्डचं जे प्रकरण, त्याच्यात 664 कोटी रुपये त्या कंपनीला तुम्ही AI जर सर्च केलं त्याच्यावरती लगेच समजतंय. तर असं असताना ते काय पैसे एकट्यानेच घेतलेले आहेत का? त्याच्या अगेन्स्ट जवळजवळ आता 4000 कोटीचं एक पुण्यामध्ये काम दिलं, आपलं काम आहे, असं प्रचंड काम या कंपन्याला देतात आणि मग ते सगळं मॅनेज करत सुटतात. आज कुठली यंत्रणा अशी नाही जी मॅनेज नाही. सांगा मला, दाखवा कोण मॅनेज नाही. जर मॅनेज नसते तर या परवानगी दिल्या असत्या का? हा बिन परवानगीचं जे काम चालू कसं राहतं हा खरा प्रश्न आहे. ते बाकी त्याच्यावर विरोध हे सगळ्या नंतरच्या गोष्टी आहेत. इथलं तालुका प्रशासन आमच्या तालुक्यामध्ये काम होऊच कसं देतं हा खरा प्रश्न आहे. त्याच्यात नुसतं आमचे लोकप्रतिनिधी मॅनेज नाहीत तर सगळेच मॅनेज असावे असा आमचा संशय आहे, त्याच्यावरती दाट संशय आहे.
आपल्यासमोर जे आंदोलनाला बसलेले जे काका होते त्यांनी त्यांची भूमिका मांडली. मी रायगड जिल्ह्यासाठी Maharashtra Police News Sanjay Gaikwad.
उपसंपादक संजय गायकवाड, Maharashtra Police News 24.